शेवंताबाई नागोराव हत्तीअंबीरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन व धम्मदेसना समारंभ. समाजभूषण भीमराव दादा हत्तीअंबीरे यांच्या मातोश्री शेवंताबाई नागोराव हत्तीअंबीरे यांचा अकराव्या स्मृतिदिनानिमित्त दिनांक दहा मार्च स्मृतिदिन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता अभिवादन व पूज्य भदंत बोधिधम्मो छत्रपती संभाजीनगर व पूज्य भदंत मोगलायन पोखरणी नरसिंह तालुका जिल्हा परभणी यांच्या धम्मदेसनेचा कार्यक्रम समाजभूषण भीमरावदादा हत्तीअंबीरे यांचा मळा आलापूर पांढरी तालुका जिल्हा परभणी येथे घेण्यात आला. यावेळी परिवारातील व नातवंडातील नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम, नमो बुद्धाय. आज दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दर सालाबादाप्रमाणे आयुष्यमान धम्मोपासक महाउपासक भीमरावदादा हत्तीअंबिरे यांच्या मातोश्री कालकथित शेवंता आई नागोराव हत्तीअंबिरे आईच्या अकराव्या स्मरण स्मरणाच्या निमित्तानं जमलेले सर्व या ठिकाणी हजारो उपासक आईंना अभिवादन करण्यासाठी आणि जाहीर धम्मदेशनेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी लोक उपस्थित होते. आईला खूप मोठ्या प्रमाणामध्ये हजारो उपासक लोकांनी अभिवादन केलं आणि आज आईच्या नावे फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं भोजनदान, अ, अजून वेगवेगळ्या पद्धतीने आईला अभिवादन करण्यात आलेलं आहे. तर मी एवढीच बुद्धाचरणी प्रार्थना करेल की आईंना सद्गती प्राप्त हो, सुगती प्राप्त हो. जिथं कुठेही आईचं चित्त उत्पन्न झालं असेल त्या ठिकाणी आईला अन्न वस्त्र निवारा प्राप्त हो, अशी मंगल कामना करून शुभ आशीष व्यक्त करतो. साधू साधू साधू.